Channel Palghar boys. तर आपण आज पुन्हा आलेलो आहोत वडरेमध्ये. तर हे आपले मित्र आहेत बाबू आणि तुम्हाला वडरेचे बोंबील दाखवते ताजे ताजे. वडरेचे बोंबील खास याच्यासाठी फेमस आहेत तर. आणि तुम्ही आत्ता जर घेतील तर त्याचं जर मांस असतं कडक असतं बघा. अं, हे बोंबील आता सध्या वडरायला किती भाव चालला हे तुम्हाला सांगणार नाही. तुम्ही कमेंटमध्ये क कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला याचा भाव सांगणार आहे. अं, आणि हे बघा तुम्ही इथे मोठे बोंबील आहेत हे, आणि त्याच्यापेक्षा छोटे बोंबील पाहिजे तर तुम्हाला तेही छोटे बोंबीलही तुम्हाला मिळतील. हे बघा छोटे बोंबील आहेत. कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, आम्ही तुम्हाला याचा भाव वगैरे सांगू नक्की. आणि आपल्याला पुढे जाऊन मांदेली पण घ्यायचं आहे, ती मांदेलीचा भाव काय आहे आणि काय चालू आहे ते पण मी तुम्हाला सांगतोय. तर चला स्टे ट्यून. ते बोंबील सुकट टाकलेलं आहे, याचा भाव आहे ते तुम्ही कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही तुम्हाला सांगू. हे बघा भाव काय, चांगले ताजे फ्रेश बोंबील आहे. आपले बाबूजी मित्र आहे ते तुम्हाला उचलून दाखवतील, शो वीज करतील. हे बघा कसे बोंबील आहे दाखवा आपल्या प्रेक्षकांना. या बाजूला या, म्हणजे कसं जरा ऊन पडतंय आणि तुमचा चेहराही चांगला दिसतोय. अं, हे बघा बोंबील तुम्ही कसं एकदम कडक ताजे तवान बोंबील आहेत. आणि हे जे वडरेचे बोंबील आहेत अख्ख्या पालघर जिल्ह्यामध्ये फेमस बोंबील आहेत. आणि तुम्ही जर वाटत असेल का कुठूनचे डहाणू, सफाळा, ब- अर्नाळा, विरार आणि स बोईसर बोईसर त्या पट्टा नांदगाव साईडच्या कुठूनचे बोंबील चांगले असतात हे तुम्ही सर्वे करा, तुम्हाला नक्कीच उत्तर मिळेल. अ, वडरेचे बोंबील हे अख्ख्या पालघर जिल्ह्यामध्ये फेमस बोंबील आहेत, तुम्ही बघू शकताय. हे बघा आपण पुन्हा ठेवून देऊया, आपल्याला घेणार घ्यायचं आहे पण आपण नंतर घेऊया. ही टोपली आपण विकत घेतलेली आहेत. सध्या अ, बोंबीलचा भाव चालू आहे इथे सहाशे ते सातशे रुपये चालू आहेत. तुम्हाला कमी भावात बोंबील पाहिजेत असेल तुम्हाला कमी भावात बोंबील पाहिजेत असेल तर सांगा. हे आपल्या ओळखीचे आहेत मच्छीवाले, यांच्याकडून आपण कमी भावात घेऊन देऊया. हे बघा हे टोपला आपण घेतलेलं आहे. अ, साडेपाचशे सहाशे सांगत होते पण आपण साडेपाचशेला घेतलेलं आहे किलो. याप्रमाणे आपण बोंबील घेतलेले आहेत. आता चला आपण मांदेली घेणार आहोत, ती पण दाखवतो तुम्हाला. तुम्हाला मांदेली पाहिजे तर मांदेली या ऑर्डरची मांदेली घ्यायला ही स्वस्त आहे सध्या पन्नास रुपये. हे छोटे बोंबील आहे ते पन्नास रुपये किलोने देत आहेत आणि हे आपण मांदेली घेत आहोत ते शंभर रुपये किलो घेत आहोत. तर आपण किलोची आता घेऊया. तुम्ही नक्की या मांदेली बोंबील घ्यायला. हे आपण घेत आहोत, हे एक किलो झालेले आहेत, एक किलो आपण घेतलेले आहेत. आणि ही किती आहे ही आपण बघूया. अशा प्रकारे आपण दोन किलोच्या आसपास घेतलेले आहेत. हे बघा नक्की तुम्ही वडराला भेट द्या. एकदम स आपल्या पालघर जिल्ह्यात स्वस्तात स्वस्त एकदम मच्छी हे पन्नास रुपये किलो मांदेली आहेत आणि मोठे आहे ते शंभर रुपये किलो चालू आहे भाव. नक्की वडराला सुकी मच्छी घेण्यासाठी नक्की भेट द्या, तुम्ही अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि कमेंट करा.